श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर रक्षाबंधन यावर्षी 2025 बांधण्याची शुभमुहूर्त कोणता आहे आणि कोणकोणत्या वेळेला तुम्ही राखी बांधायची आहे, तर बहिणीने भावाला राखी कोणत्या वेळेत बांधायची आहे? कारण मित्रांनो, योग्य वेळेत जर शुभ कार्य केले नाही तर ते वाईट परिणाम होऊ शकते. तर असे मानले जातात की त्याचप्रमाणे राखीसुद्धा शुभमुहूर्तावरच बांधली गेली पाहिजे. जसं आपण प्रत्येक शुभ कार्य योग्य वेळेतच करतो, शुभमुहूर्तावरच करतो, तशीच पूजासुद्धा शुभमुहूर्तावर झाली पाहिजे. कोणतेही काम तसेच रक्षाबंधनाचा हा सणसुद्धा आपण शुभमुहूर्तावरच साजरा केला पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हीसुद्धा जाणून घ्या की रक्षाबंधन 2025 राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. तर यासाठी तुम्ही समजून घ्या, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला याची योग्य वेळ कळेल. तर आधी की रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा. तर ही पौर्णिमा केव्हा सुरू होत आहे? तर यावर्षी 2025मध्ये पौर्णिमा ही 8 ऑगस्ट शुक्रवारच्या दिवशी दुपारी 2:12 सुरू होणार आहे. शुक्रवारी दुपारी 2:12 सुरू होणार आहे. त्यानंतर पौर्णिमाची समाप्ती 9 ऑगस्ट शनिवारी दुपारी 1:24 समाप्ती होणार आहे. तर आता राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता? तर रक्षाबंधन आणि राखी बांधायची असेल तर ती तुम्ही 9 ऑगस्ट 2025 शनिवारच्या दिवशी तुम्हाला राखी बांधायची आहे. तर हा तुमचा शुभमुहूर्त आहे आणि याच शुभमुहूर्तांवर तुम्हाला इथे राखी बांधायची आहे. त्यानंतर भद्राकाळमध्ये राखी बांधू नका, कारण की भद्राकाळ हा योग्य नसतो, त्याच्यामुळं कोणतेही दुष्परिणाम होऊ शकते. तर हा झाला माझा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.